मातोश्री पार्वतीबाई कुंभार प्राथमिक शाळा, SRP. Camp, Daund इथं 29 सप्टेंबर रोजी भव्य रास दांडिया व भोंडला सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमानं संपूर्ण शाळा प्रांगण उत्साह, आनंद आणि टाळ्यांच्या गजरानं दुमदुमून गेले. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी रंगीबिरंगी पारंपरिक पोशाखात आकर्षक रास दांडिया सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतले. मुलांच्या निरागस हसण्यातून आणि नृत्याच्या ठेक्यातून प्रेक्षक भारावून गेले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही दांडियात उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यामुळं शाळा परिसर नृत्याच्या रंगांनी खुलून गेला. या सांस्कृतिक सोहळ्याला शाळा परिषदेचे सदस्य, शिक्षक वर्ग तसेच पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर मुख्याध्यापकांनी सांगितले की अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, परंपरा जिवंत राहते आणि पालक विद्यार्थी यांच्यातील नाते अधिक घट्ट होते. लहान मुलांचा निरागस उत्साह, पालकांचा सहभाग आणि शिक्षकांचा प्रोत्साहनपर पाठिंबा यामुळे हा रास दांडिया व भोंडला सोहळा सर्वांच्या मनात कायमस्वरूपी घर करून गेला. हा दिवस शाळेच्या सांस्कृतिक जीवनातील एक संस्मरणीय क्षण ठरला. दौंडहून मयूर साळवे यांचा रिपोर्ट.